नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आता सत्र 16मध्ये आहोत. या सत्राचं नाव आहे संकल्पना. माझ्याबरोबर या सत्रामध्ये डॉक्टर सचिन पोरे सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
Welcome. ते YCMOU मध्ये professor Ram Takawale research and development सेंटरमध्ये कार्यरत आहेत. तुमचं मनापासून स्वागत आहे sir.
Thank you madam.
तर प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, या अद्भुत अभ्यासक्रमात तुमच्या नैतिक सक्षमता या पुस्तकातील धडा 6 मध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं मी मगाशी म्हटलं, हे सत्र 16वं आहे. अभिनंदन तुमचं. विविधतेवर आधारित एकतेचे वातावरण निर्माण करण्याबाबत आपण चर्चा करणार आहोत. ही एक अतिशय महत्त्वाची नैतिक सक्षमता आहे जी आपण स्वतःमध्ये विकसित करण्याचा प्रयत्न करत आहोत. मग मागील 2 सत्रांचा आपण एक छोटासा आढावा घेऊया आणि मग पुढे जाऊया. तुम्हाला आठवत असेल, मागील सत्रामध्ये आपण आणखीन एका महत्त्वाच्या सक्षमतेबद्दल चर्चा केली, ती म्हणजे आपले जीवन आणि व्यवहार यांचं सदाचरणाने व्यवस्थापन करणे. आपण सदाचरण याचा अर्थ समजून घेण्यासाठी सरळ मार्गावर चालणे या संकल्पनेविषयी चर्चा केली. सरळ मार्गावर चालण्यासाठी आपल्याला विशिष्ट कौशल्ये आवश्यक आहेत, आपल्याला काही आध्यात्मिक गुणांची आवश्यकता आहे आणि त्याचबरोबर त्या गुणांच्या आधारे आपल्याला काही अभिवृत्ती विकसित करणे आवश्यक आहे, यावर सुद्धा आपण चर्चा केली. आणि अर्थातच आपल्याला काही संकल्पना सुद्धा स्पष्ट असाव्यात हे सुद्धा आपण सविस्तरपणे बघितले. आता ह्यातली काही उदाहरणं पण होती ज्याचा आपण विचार केला, जसे की खरेपणा हा केवळ सदाचरणाचा पाया नाही, तर खरं तर तो सर्व मानवी सद्गुणाचा पाया आहे. मग इतर गुण होते जसे की प्रामाणिकपणा, प्रांजळपणा आणि न्याय, या अशा अत्यावश्यक गोष्टी आहेत ज्याशिवाय आपण सरळ मार्गावर चालू शकणार नाही. मग आपण काही अभिवृत्तींबद्दल सुद्धा चर्चा केली. उदाहरणार्थ आपल्या शब्दांमध्ये, आपल्या कृतींमध्ये आपण अचूक असायला हवं, आपण जबाबदार असायला हवं आणि आळशीपणा ही जी नकारात्मक अभिवृत्ती आहे ती आपल्या आयुष्यातून काढून टाकायला पाहिजे.
आणखीन एक उदाहरण म्हणजे, म्हणून आपण अनेक मनोवृत्ती आणि मूल्यांवर चर्चा केली ज्याची आपल्याला स्वतःमध्ये वाढ करणं आवश्यक आहे. मग पुढे नैतिक कोंडीत सापडलो असताना, म्हणजे नैतिक द्विधा मनस्थितीत सापडलेलो असताना त्या परिस्थितीत असलेली तत्व कशी आहेत, ती कशी ओळखायची, या कौशल्याबद्दल आपण चर्चा केली. मग आपण तत्वांवर आधारित उपाय शोधतो, कारण तत्व आपल्या मार्गावर सत्याचा प्रकाश जो आहे तो टाकतो, आपला मार्ग उजळ करतो आणि मग आपण सरळ मार्गावर चालू शकतो. मग पुढे आपण अशीही चर्चा केली की ठीक आहे, आता तुम्ही अत्यंत सदाचारी व्यक्ती आहात, अगदी अप्रतिम आहे, पण ते तेवढंच पुरेसं नाही, कारण आपल्याला नैतिक प्रभावाबद्दल सुद्धा चिंता आहे, त्याची काळजी आहे. याचा अर्थ काय की तुम्ही आणि मी आपल्या विस्तारित कुटुंबात आणि नंतर कदाचित समाजात सदाचरण वृद्धिंगत करण्यासाठी कशी मदत करू शकतो ह्याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. पण त्यामध्ये सावधगिरीची एक बाब होती, ती म्हणजे आपण सदाचरण वृद्धिंगत करण्यासाठी गुंतलेलं असताना, काम करत असताना आपल्या समोर दोन सापळ्यांमध्ये आपण अडकू नये ह्याची काळजी घेतली पाहिजे. मग पहिला सापळा होता तो म्हणजे अहंकाराचा सापळा. त्यामुळे अनेक चांगल्या कृत्यांमुळे माणूस अहंकारी होतो, तो उद्धट होतो, तो नेहमी त्याला असं वाटत राहतं की मी म्हणतो तेच खरे. ही जी अभिवृत्ती आहे ती त्याच्या स्वतःमध्ये तो जोपासायला सुरुवात करतो. म्हणून अहंकार किंवा उद्धटपणा आणि मी म्हणतो तेच खरे हे दोन धोकादायक सापळे आहेत जे आपल्यासमोर सतत असतात आणि आपण त्यामध्ये सापडणार नाही ना ह्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आपण अक्षरशः त्यांना आपल्या जीवनातून काढून टाकलं पाहिजे, त्यांना टाळलं पाहिजे. आणि मग आपण सर्वांनी चर्चा केली की काही विशिष्ट आचरण आहेत, काही विशिष्ट वागण्याच्या पद्धती आहेत जे आपल्याला दाखवायच्या आहेत, त्यानुसार आपल्याला काही शब्दांचा सराव करावा लागेल जे आपण आपल्या विस्तारित कुटुंबात उच्चारले पाहिजेत. असे अर्थपूर्ण सुंदर शब्द असले पाहिजेत जेणेकरून एक विश्वासार्ह व्यक्ती म्हणून आपल्याला ओळखले जाईल आणि मगच खऱ्या अर्थाने इतर लोक आपलं ऐकतील आणि आपण सदाचरण वृद्धिंगत करू शकू. मग उदाहरणार्थ आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांना आपला भरोसा वाटत नसेल किंवा आपल्यावर त्यांचा विश्वास नसेल तर मग आपण सदाचरण कसं वृद्धिंगत करू शकतो? करूच शकणार नाही. मग नंतर आपण या आधीच्या सत्राच्या शेवटी तुम्ही सर्वांनी तुमचा स्वतःचा अप्रतिम कृती आराखडा तयार केला आहे. त्यामध्ये तुमच्या कुटुंबात सदाचरण वृद्धिंगत करण्यासाठी तुम्ही काय करणार आहात हे सर्व तुम्ही लिहिलेलं आहे. आठवतंय तुम्हाला? तुमची पुस्तक किंवा तुमचं वही तुमच्या समोर आहे. आम्हाला नक्कीच तुमचे अहवाल जे आहेत ते बघायला आवडणार आहेत आणि त्याहून अधिक तुमच्या स्वतःच्या विस्तारित कुटुंबात मग कदाचित तुमच्या लहान भावंडांच्या संदर्भात असू शकेल, तुमच्या कुटुंबातील मोठ्या सदस्यांचा आदर करून त्यांचे शिक्षण आणि कौटुंबिक जीवनातील इतर पैलूंसाठी त्यांना मदत केल्याने तुमच्या स्वतःच्या सदाचरणाच्या सरावाला चालना मिळणार आहे आणि तुम्हालाही त्यामधून शिकायला मिळणार आहे. त्यामुळे आजचं जे सत्र आहे ना, ते विविधतेवर आधारित एकतेचे वातावरण निर्माण करण्याबाबत आहे. कितीही मनोरंजक गोष्ट आहे. ही एक अतिशय अत्यंत महत्त्वाची नैतिक सक्षमता आहे, जी आपल्यासाठी वैयक्तिकरित्या आपल्या कुटुंबात, आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा आपण जिथे आहोत त्या महाविद्यालयात किंवा संस्थेत नक्कीच खूप उपयुक्त असणार आहे. आणि खरं बघायला गेलं तर प्रत्यक्षात तिची समाजात आज खूप मोठी नितांत गरज आहे. चला तर मग एकता निर्माण करणारे होण्यासाठी, म्हणजेच एकतेचा पाईक होण्यासाठी आपल्यामध्ये सक्षमता निर्मितीची सुरुवात करूया. मग आता सुरुवात करण्यासाठी दोन प्रश्न आहेत, त्याच्यावरती आपल्याला थोडंसं चिंतन करणं, सखोल विचार करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बरेच लोक माझ्या मार्गात मला भेटतात, त्यापैकी काही जण या ना त्या कारणाने माझ्याबरोबर संपर्कात राहून बरोबर चालतात. मग मी त्यांच्यासोबत सुसंगतीत कसा राहू शकतो, हा पहिला प्रश्न आहे. खरोखर हे माझ्या समोर असलेले एक आव्हान आहे, जे मला सर्वांशी सामंजस्याने सामोरे जावे लागेल आणि त्यासाठी हे माझ्यासाठी सतत आव्हान राहणार आहे. आणि मग दुसरं म्हणजे मी एकता निर्माण करून गटाची बांधणी करू शकतो का, हाही एक प्रश्न आहे ज्याच्यावर विचार करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे की जरी तुम्ही आणि मी मानवजातीच्या एकतेच्या तत्वावर विश्वास ठेवणाऱ्या स्त्री पुरुषांच्या श्रेणीतील आहोत आणि मानवजातीच्या इतिहासातील या अत्यंत निर्णायक क्षणी आपल्याला एकता असण्याची गरज आता पटलेली आहे की नाही, आपल्याला सगळीकडे एकता गरजेची आहे. आणि निश्चितच आपल्या स्वतःच्या जीवनात आपण भांडण करायचं टाळतो, आपण संघर्ष टाळतो, आपण संघर्ष निर्माण करणारे लोक नाही आहोत आणि लोकांमधील कोणत्याही वादाला हातभार लावावा अशी आपली इच्छा नसते. आपण सर्वतोपरी प्रयत्न करतो की आपण त्यापासून दूर राहावं आणि आपल्याला अर्थातच एकजूट असलेल्या लोकांसोबत राहायला आवडते. आपला मित्रपरिवार आणि इतर व्यक्तींसोबत सुसंवाद साधण्याचा आपण सर्वतोपरी प्रयत्न करत असतो. परंतु मानवजातीच्या इतिहासात यावेळी, जसे आपण आधी म्हटलेले आहे की हा संक्रमणाचा काळ आहे, जेव्हा खरोखरच संपूर्ण मानवजात किशोरावस्थेच्या एका अवस्थेकडून परिपक्वतेच्या अवस्थेकडे जात आहे.
जिथे सामाजिक जीवनाच्या प्रत्येक पैलूवर सध्या संघर्ष होतो आहे असं आपल्याला दिसतं आहे. त्यामुळे तेव्हा विविध गटातील लोकांमध्ये सुसंवाद आणि एकता आणण्यासाठी अनेक आव्हाने आपल्यासमोर आहेत. त्यामुळे केवळ एकतेचं कौतुक करणारे <laughs> की एकता छान आहे, चांगली आहे, तेवढं करून हे शक्य होणार नाही आहे. पण या सगळ्यात एक गोष्ट उत्तम आहे, ती म्हणजे आपण एकतेची प्रशंसा करत आहोत, कदर करत आहोत आणि आपल्या सगळ्यांना एकता हवी आहे. हा सुद्धा मुद्दा इथे खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. आपण संघर्षाची प्रशंसा करत नाही कारण दुर्दैवाने असे लोक आहेत ज्यांना संघर्ष आवडतो आणि ज्यांना एकता आवडत नाही. परंतु मला खात्री आहे आपण सगळे, आपल्यापैकी कोणीही त्याच्यातलं नाही आहे. मग आपण फक्त एकतेची प्रशंसा करतो हे आपल्या नैतिक विकासाच्या गरजेसाठी पुरेसे नाही. त्यामुळे या संदर्भात आपण स्वतःला एक मुख्य प्रश्न विचारला पाहिजे, तो म्हणजे आपण एकतेचे वातावरण तयार करण्यास सक्षम आहोत का? पण कसे? एकतेचे वातावरण म्हणजे काय? असे वातावरण जिथे विविध प्रतिभा, इतरांच्या विविध क्षमता एकत्र आणल्या जाऊ शकतात आणि त्यांची भरभराट होऊ शकते. मला एक छोटंसं उदाहरण आठवत आहे की एक महान शिक्षिका एकदा सांगत होत्या. त्या म्हणाल्या की जर तुम्ही काही पक्षी एकत्र आणले, जसे की कदाचित तुमच्याकडे काही मे बी कोंबड्या असतील, मग तुमच्याकडे काही गीज असतील किंवा तुमच्याकडे काही, म्हणजे गीज म्हणजे बदकांसारखे थोडेसे मोठे पक्षी असतात, इतर पक्षी असतील, मे बी कबूतर असतील, पोपट असतील. आता तुम्ही प्रयत्न करण्यासाठी आधी त्यांना एकत्र सोडा, त्यांना मिसळू द्या आणि नंतर बघा काय होतं. अर्थातच काही क्षणात सर्व कोंबड्या एकत्र आलेल्या दिसतात, मग दुसऱ्या बाजूला सगळी कबुतरं जी असतात ती एकत्र असतात, जे गीज असतात ते एकत्र येतात, ते स्वतःचा कळप करतील. पण आपल्या आजच्या जगात आपल्याला खरोखरच एकत्र असण्याची गरज आहे. आपल्याला एकत्र काम करण्याची आवश्यकता आहे. आपल्याला विविध प्रकारच्या लोकांशी सुसंगत असण्याची आवश्यकता आहे. असे नाही की मी फक्त माझ्या गावात माझ्याच लोकांमध्ये राहू शकतो, हे आजच्या सद्यस्थितीत चालणार नाही. मग ते ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन असो, आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम करणं गरजेचं आहे. आपल्या विविध पार्श्वभूमी, विविध प्रतिभा आणि विविध मतांच्या लोकांसोबत आपण असायला हवं, काम करायला हवं.
अगदी बरोबर.
मग आपल्या समोर एक आव्हान येतं की मी एकतेचा निर्माता आहे का? मी एकता निर्माण करू शकतो का? की इतरांनी निर्माण केलेल्या सुसंगतीची फळं मला मिळवायला आणि चाखायला आवडतात, की मी त्या वातावरणामध्ये खूप सुखी आहे की इतरांनी एकता निर्माण केली आहे. पण हा आपल्या सर्वांसाठी एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे.
म्हणून या धड्यामध्ये आपण काही संकल्पना, काही गुण, अभिवृत्ती, कौशल्ये आणि क्षमतांबद्दल चर्चा करणार आहोत, कारण हे 5 सक्षमतेचे आधारस्तंभ आहेत जी एकतेचा पाईक असलेल्या व्यक्तीची वैशिष्ट्ये आहेत. अशी व्यक्ती जी एकता निर्माण करू शकेल त्यासाठी काही विशिष्ट घटक आहेत जे आपण आत्मसात केले पाहिजेत. आपण एकतेचा पाईक होऊ शकू म्हणून स्वतःमध्ये ते आपल्याला सतत विकसित करत राहणं हे गरजेचं असेल. तर मग प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण इथे एका सक्षमतेचा विचार करत आहोत, ती म्हणजे विविधतेवर आधारित एकतेचे वातावरण निर्माण करण्याची क्षमता, सक्षमता. आता ही अत्यंत मौल्यवान नैतिक सक्षमता आहे आणि ती खरोखर विकसित करण्यासाठी आपल्याला सखोलपणे काही महत्त्वाच्या संकल्पना तपासून घेणं आणि समजून घेणं आवश्यक आहे. ठीक आहे. त्यापैकी पहिली संकल्पना म्हणजे एकतेची संकल्पना. मग एकता म्हणजे नक्की काय? <laughs> हा प्रश्न सगळ्यांच्या मनात येऊ शकतो की एकतेचा नक्की अर्थ काय? आता उदाहरणार्थ ऐक्य म्हणजे काय आपल्याला स्पष्ट असलंच पाहिजे. दुसरं म्हणजे विविधता म्हणजे काय? जेव्हा आपल्याला हे वातावरण निर्माण करायचं, विविधतेचा अर्थ काय? परस्पर संबंध किंवा परस्परावलंबन म्हणजे काय? सुसंगती, हार्मनी म्हणजे काय? या सर्व संकल्पना विविधतेवर आधारित एकतेचे वातावरण निर्माण करण्याच्या आपल्या सक्षमतेशी संबंधित आहेत, म्हणून त्या आपण समजून घेतल्या पाहिजेत. म्हणून या संकल्पनांवर चिंतन करणे आणि त्या समजून घेणे गरजेचे आहे. त्यासाठी एक परिच्छेदांची मालिका आहे, ती तुमच्या नैतिक सक्षमता पुस्तकामध्ये सुद्धा तुम्हाला दिसत आहे. ते परिच्छेद आता आपण वाचणार आहोत. हे परिच्छेद तुमच्या पुस्तकामध्ये आहे, तुम्ही तुमचं पुस्तक उघडून समोर ठेवू शकता. हे विचार विशिष्ट क्रमाने सादर केलेत असं नाहीये. जेव्हा लोक एकतेबाबत बोलत असतात तेव्हा साधारणपणे हे विचार लोकांच्या संभाषणातून आपल्या कानावर पडत असतात. ठीक आहे. आणि हे दैनंदिन जीवनातले काही मुद्दे आहेत. मग आधी सांगितल्याप्रमाणे हे परिच्छेद कोणत्याही विशिष्ट क्रमाचं पालन करत नाहीत. त्यापैकी काही परिच्छेद आपल्याला असं वाटू शकतं की पहिला आणि दुसरा परिच्छेद एकमेकांच्या विरोधी आहे असं सुद्धा तुम्हाला वाटू शकतं. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर विविधतेतील एकता हे जीवनाचे मूलभूत संघटनात्मक तत्व आहे, संघर्ष नाही, हे सिद्ध करण्यासाठी आपण या परिच्छेदात दिलेल्या विचारांचा उपयोग करायचा आहे. ठीक आहे. विविधतेत एकता आहे. आता इथे मी पहिलं जे विधान आहे ते सादर करते आणि मग तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमच्या अध्ययन जोडीदाराशी यावर चर्चा करा आणि नंतर तुमचे उत्तर द्या. त्यासाठी तुमच्याकडे कदाचित 3 मिनिटांचा वेळ असेल. तर प्रश्न असा आहे की मानवजातीच्या इतिहासात असा एकही क्षण आला नाही की जेव्हा मानवता कलहातून, वादातून, संघर्षातून किंवा युद्धातून मुक्त झाली आहे.
जगण्यासाठी आणि समृद्ध होण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने स्वतःचे हित जपले पाहिजे असे विधान म्हणते. सर्व लोकांच्या वेगवेगळ्या हितसंबंधांचा मेळ घालणं पूर्णपणे अशक्य आहे आणि आपण त्यांच्याशी सुसंवाद साधू शकत नाही. म्हणून युद्धासारखा मानवी अस्तित्व म्हणजे युद्धसुद्धा मानवी अस्तित्वाचा अंगभूत घटक आहे. मग या परिच्छेदात काही वाक्य आहेत, काही मुद्दे आहेत. आता जेव्हा मी तुमच्या अध्ययन जोडीदाराशी तुम्ही चर्चा करणार आहात असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तेव्हा तुम्ही या परिच्छेदातील मुद्द्यांशी पूर्णपणे सहमत असाल किंवा काही प्रमाणात कदाचित असहमत असाल, ते ठीक आहे. तर आता तुमच्याकडे 3 मिनिटं आहेत. 3 मिनिटांचा वेळ घ्या, व्हिडिओ बंद करा, तुमच्या अध्ययन जोडीदाराशी चर्चा करा आणि त्यानंतर आपण ही जी चर्चा आहे ते पुढे चालू ठेवूया. 3 मिनिटाचा वेळ आहे. Great, wonderful. तर तुम्ही हा जो मुद्दा आहे तो परत एकदा वाचलेला आहात, तुमच्या पुस्तकातही आहे आणि त्यानंतर तुम्ही विचार करून तुमचे मुद्दे मांडलेले आहेत. पण आता सचिन पोरे सर इथे माझ्याबरोबर आहेत, तर मी तुम्हाला विनंती करते की हे जे विधान तुम्ही मी आता सगळ्यांना सांगितलेले आहे, तुमचे काय विचार आहेत ह्याच्याबद्दल?
येस, नक्कीच. माझ्या अध्ययन जोडीदारांशी मी जेव्हा चर्चा केली, चर्चा केल्यानंतर आम्ही या निष्कर्षावर पोहोचलेलो आहोत की या विधानाचा पहिला भाग जो आहे, तर त्या पहिल्या भागामध्ये असं म्हटलेलं आहे की इतिहासात कधीही असा क्षण आलेला नाही आहे की जेव्हा मानवता ही स्पर्धा आणि संघर्षापासून मुक्त झालेली आहे.
ओके. हां हां. बरं.
हे आम्हाला असं वाटलेलं आहे आणि हे खरं आहे, कारण इतिहासात आपण पाहिलं आहे की अनेक लढाया, अनेक युद्ध, अनेक संघर्ष झालेले आहेत.
ओके.
यामुळे जगाचे अनेक प्रश्न युद्धानेच सुटतील असे गृहीत धरले गेले आहे, असे आम्हाला वाटलेले आहे.
बरोबर. <laughs> अच्छा. तर तुम्ही जे बोलता आहात त्याच्याशी मी तुमच्याशी पूर्णपणे सहमत आहे, कारण की काही इतिहासकार जे आहेत ना, त्या इतिहासकारांनी असं मोजलेलं आहे की मानवतेच्या 6000 वर्षांचा जो काही इतिहास नमूद केलेला आहे त्यामध्ये सुमारे 5800 युद्ध झालेली आहेत.
येस. अरे बापरे!
जगात मारामारी आणि संघर्ष झालेले आहेत. तर खरोखर 6000 वर्षांच्या इतिहासात फक्त 200 वर्ष काहीच नाही, म्हणजे सगळेजण व्यवस्थित राहिले आहेत.
अरे बाप!
तर तुमचं म्हणणं बरोबर आहे, असे वाद, युद्ध नेहमीच होत आलेले आहेत. तर तुम्ही त्याच्याशी आणखीन हा जो पुढे मुद्दा दिलेला आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
होय, आधी या विधानाच्या पहिल्या भागाशी आम्ही सहमत आहोत.
अच्छा, ठीक आहे. तर पहिला भाग ठीक आहे, तुम्ही सहमत आहात आणि त्याचं थोडंसं तुम्ही एक्सप्लेनेशन पण दिलंय. आपण सर्व मान्य करतो की नेहमीच वाद आणि भांडणं ही होत असतात, आपल्याला आजूबाजूला दिसतात.
अगदी बरोबर.
पण नंतरच्या विधानाचे काय, जिथे त्यांनी म्हटलं आहे की जगण्यासाठी आणि समृद्ध होण्यासाठी प्रत्येक माणसाला स्वतःचंच हित जपावं लागेल, असा त्यांनी मुद्दा दिलेला आहे. तुम्ही त्याच्याशी सहमत आहात का?
नाही, त्याच्याशी अगदी आम्ही सहमत नाहीत.
<laughs> बरं.
आम्हाला हे मान्य नाही.
हां, हां.
कारण जर तुम्हाला एकत्र टिकून राहायचं असेल तर, तुम्हाला एकत्र समृद्ध व्हायचं असेल तर आपण सर्व एकत्र येऊन समृद्ध होऊ शकतो.
हं, हं. नक्कीच, नक्कीच.
हां, ते शक्य आहे.
हं, हं.
म्हणून आम्ही या विधानाशी सहमत नाही.
बरोबर आहे. पण त्यांनी इथे असं पुढे म्हटलेलं आहे की सर्वांच्या हितामध्ये सुसंगती आणणं अशक्य आहे. म्हणूनच युद्धाप्रमाणे संघर्ष मानवी अस्तित्वाचा अंगभूत घटक आहे, असं त्यांनी इथे म्हटलेलं आहे.
हं.
म्हणजे खरंच लोकांच्या हिताचा ताळमेळ बसणं अशक्य आहे का?
अच्छा.
म्हणजे आपण लोकांच्या हिताचा ताळमेळ बसूच शकत नाही का? तुम्हाला काय वाटतंय?
नाही, हे अशक्य नाही.
बरोबर.
कारण इतिहासात अशी काही उदाहरणे आहेत जिथं लोकांनी एकत्र येऊन त्यांचे जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न सोडवलेले आहेत.
<laughs> ओके. बरोबर आहे.
जसं की आता उदाहरण पाहायचं असेल तर आपल्याला पाहू शकतो, जेव्हा दुसरं महायुद्ध झालं, महायुद्ध झाल्यानंतर भविष्यातील अशा प्रकारचे काही महायुद्ध होऊ नयेत यासाठी त्यांनी एक संघटना स्थापन केली. त्या संघटनेचं नाव आहे संयुक्त राष्ट्र संघटना.
Very nice. म्हणजे संयुक्त राष्ट्र, युनायटेड नेशन्स तुम्ही म्हटलेलं आहात. खूपच छान, खूपच छान.
हो.
आणखीन काही बोलायचं आहे तुम्हाला?
हो. आणि तुम्हाला माहिती आहे का, विधानाचा दुसरा जो भाग आहे त्या भागामध्ये असं म्हटलेलं आहे की जगण्यासाठी आणि समृद्ध होण्यासाठी प्रत्येक माणसाला स्वतःचे हित जपावे लागते.
हं, हं.
आम्ही या विधानाशी असहमत आहोत, कारण आपण सर्व एकत्र येऊन समृद्ध होऊ शकतो, आपली प्रगती होऊ शकते, आपण जगू शकतो.
बरोबर आहे. नक्कीच.
मग सर्वांचे हितसंबंध आणि स्त्री पुरुषांच्या हिताचा ताळमेळ साधणे अशक्य आहे असे नाही. कारण थोड्या वेळापूर्वीच तुम्ही म्हणलात की आपल्याला सामंजस्य साधण्यासाठी विशिष्ट कौशल्य आणि मूल्य आवश्यक आहेत.
बरोबर आहे. <chuckles> हां, हां. हो.
म्हणून युद्ध हे समस्यांचं उत्तर असू शकत नाही.
खूपच छान, खूपच छान. म्हणून तुम्ही या विधानाशी अंशतः असहमत आहात. म्हणजे काही गोष्टी तुम्हाला मान्य आहेत, काही गोष्टी तुम्हाला मान्य नाही आहेत. खूपच छान, काही हरकत नाहीये.
येस.
आता आपण दुसऱ्या विधानाकडे जाऊया. प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हे मुद्दे समजलेले आहेत, त्यामुळे आता पुढच्या विधानाकडे जाऊया, जिथे त्यांनी असं लिहिलं आहे की जर आपण आपल्या आजूबाजूच्या जगाचं किंवा एकतेविषयी किंवा एकत्र येणे, परस्परांविषयी आकर्षण असते ह्याचा विचार करतो, त्यामुळे जीवन अस्तित्वात येते.
साहजिकच तुम्हाला माहिती आहे, जेव्हा गोष्टी एकत्र येतात तेव्हा जीवन निर्माण होते. अगदी एखाद्या झाडाकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा सर्व भाग, जसे की झाडाची मुळं असतील, खोड असेल, पानं असतील, सर्व काही एकत्र एकसंध असे जोडलेले असते पाहिजे, मग ते झाड अस्तित्वात असू शकते. तर जीवन हे एकत्र येण्यामुळे, परस्पर आकर्षणामुळे तयार होते. पुढे तिथे असं म्हटलेलं आहे या मुद्द्यामध्ये की पदार्थाचे कण देखील आकर्षणाच्या बलामुळे एकत्र बांधलेले असतात. हे बल नाहीसे झाल्यास सर्व अस्तित्व क्षणात नष्ट होईल. ठीक आहे, तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आणखीन 3 मिनिटांचा वेळ घ्या, तुमच्या अध्ययन जोडीदाराशी बोला आणि नंतर तुमचे स्वतःचे स्पष्टीकरण द्या की तुम्ही या विधानाशी पूर्णपणे सहमत आहात की अंशतः सहमत असाल किंवा असहमत असाल, पण त्यामागचं कारण काय आहे हे आपण समजून घेऊया. तर तुम्हाला जो मुद्दा आहे तो तुमच्या समोर दिसतो आहे स्क्रीनवरती. 3 मिनिटांचा वेळ घ्या, त्याच्यावरती विचार करा. तुमचा व्हिडिओ थांबवायचा आहे आणि उत्तर लिहून झाल्यानंतर तुम्ही व्हिडिओ पुन्हा सुरू ठेवू शकता. ग्रेट. हा एक अतिशय वेगळा मुद्दा होता. परत जसं म्हटलं आहे की कुठलाही क्रम तुम्हाला दिला गेला नाही, हे वेगवेगळे विचार आहेत, त्यामुळे हा वेगळा विचार जो आहे तो आपल्यासमोर मांडला गेलेला होता. तर सचिन पोरे सर, मी तुम्हाला विनंती करते की तुम्हाला या मुद्द्याबद्दल काय वाटतं आहे?
येस, आम्ही या मुद्द्याशी सहमत आहोत.
बरं.
एका कुटुंबाचं जर आपण उदाहरण घेतलं तर असं आपल्याला एक कुटुंब दिसेल, ज्या कुटुंबातील लोक मोकळीकतेचे जीवन जगतात, जिथे संवाद होत नाही किंवा त्याऐवजी प्रत्येकजण त्यांच्या स्वतःच्या जगात राहत असतं, व्यस्त असतं.
बरोबर, मग्न असतं, बरोबर.
अशा कुटुंबाला कधीही एकतेचे वरदान मिळतच नाही आणि मिळणारही नाही. एकतेच्या अभावामुळे खूप तणाव आणि गैरसमज निर्माण होतील आणि शेवटी संबंध तुटून जातील.
खरंच आहे.
हां, कारण सदस्यांना एकमेकांबद्दल परस्पर आकर्षण वाटणार नाही.
बरोबर आहे.
हां, परिच्छेदात नमूद केल्याप्रमाणे मतभेद आणि सामंजस्याचा अभाव हा मृत्यू दर्शवितो.
खरंच आहे.
हां, येथे कुटुंबातील सदस्यांमधील नातेसंबंध स्पष्टता येत नाही आणि ते केवळ नावापुरतेच एकत्र राहतात.
बरोबर.
एकतेच्या तत्वावर चालल्यास मानवाची भरभराट होते.
नक्कीच नक्कीच.
ते जेव्हा आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहतो तेव्हा पदार्थाचे कण आकर्षण बलाने एकत्र धरलेले असतात.
बरोबर आहे.
परिच्छेदात म्हटल्याप्रमाणे मानवातील सर्व आकर्षण संपले आणि संपूर्ण जग कोसळले तर संपूर्ण अस्तित्व नाहीसे होईल.
नक्कीच.
हे किती दुर्दैवी आहे.
अगदी.
मूलभूत पूर्ण विधान अगदी खरे आहे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे at a fundamental level it is really true. म्हणजे खूप छान तुम्ही इतकं सुंदरपणे समजावून सांगितलेलं आहे आपल्या मुलांना की अगदी कुटुंबापासून ते संपूर्ण अस्तित्वापर्यंत जर परस्परावलंबन नसेल, हे आकर्षण एकामेकांबद्दलचं नसेल, तर काय होईल? सर्व नाहीसे होईल. अतिशय हा जो मुद्दा होता, हे जे विधान आहे हे खरं विधान आहे आणि आपण सर्वजण ह्याच्याशी सहमत आहोत. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हा सत्र 16चा भाग 1 इथे संपला आहे. आता पुढील परिच्छेदांची चर्चा करण्यासाठी आपण भाग 2 मध्ये लगेचच भेटूया. धन्यवाद सर, छान मुद्दे सांगितलेत तुम्ही.
धन्यवाद मॅडम.
येस, तोपर्यंत तुम्ही पुढचे जे मुद्दे आहेत ते वाचून ठेवा आणि आपण लगेचच पुढच्या सत्रामध्ये त्यावरती चर्चा करणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.